यशोमती ठाकूर रक्षाबंधनाला मतदारसंघातील भावांना पाठवतात राख्या. मतदारसंघातील लोकांसोबत कौटुंबिक नातं असल्याची यशोमती ठाकूरांची प्रतिक्रिया. गेल्या 17 वर्षापासून हा उपक्रम अमरावतीमध्ये 1.5 लाख लोकांना पाठवतात राख्या. रक्षाबंधन हा भाऊ बहिणींमधील प्रेम व विश्वासाचा सण आहे. याच रक्षाबंधन निमित्त काँग्रेसच्या नेत्या माजी मंत्री यशोमती ठाकूर यांच्याकडून तब्बल 1.5 लाख राख्या खरेदी करून त्या तिवसा मतदारसंघातील 338 गावांमध्ये पाठवल्या जातात. तब्बल 1.5 लाख राख्या यशोमती ठाकूर या मतदारसंघात पाठवत असतात. रक्षाबंधनाच्या दिवशी त्या वेळेत मिळाव्यात यासाठी ते त्यांनी हातांनी लिफाफ्यामध्ये बंद केल्या. यासोबतच यशोमती ठाकूर यांनी प्रत्येक भाऊ बहिणीला रक्षाबंधन निमित्त हार्दिक शुभेच्छाही दिल्या. तब्बल 1.5 लाख राख्या पाठवणारी ताई आणि अनोखे रक्षाबंधनाचे कौतुक सर्व स्तरातून होत आहे. यशोमती ठाकूर यांची ओळख तब्बल 1.5 लाख राख्या पाठवणारी ताई अशी बनली आहे. यंदा राख्या पाठवण्याचा त्यांचं 17वं वर्ष आहे. माझं माझ्या मतदारसंघातील लोकांसोबत परिवाराचं नातं आहे. मी आमदार असो किंवा नसो काही फरक पडत नाही, मात्र 1.5 ते 2 लाख प्रत्येक घरात माझ्या राख्या पोहोचतात. माझं त्यांचं नातं बहीण भावाचं एका कुटुंबाचं नातं आहे. 15 वर्षानंतर मी आमदार नाही, पण माझी राखी मात्र नित्यनेमाने पोहोचते, अशी प्रतिक्रिया यशोमती ठाकूर यांनी दिली.
जवळपास 17 वर्ष झाले, प्रत्येक घरामध्ये किमान एक राखी तरी माझी जात असते. खरं माझ्यासाठी माझा मतदारसंघ हेच कुटुंब आहे. मला तसा सख्खा भाऊ नाही आहे. तर एक नातं माझं माझ्या कुटुंबासोबत, माझं माझ्या मतदारसंघासोबत आहे आणि या सर्व मंडळींनी माझ्यावर खूप प्रेम केलेलं आहे, अजूनही करतात, आपुलकी खूप ठेवतात आणि माझं रक्षणही तेच करतात. आणि म्हणून मग ही एक राखी आहे एक. आणि मग मला वेगळे वेगळे अनुभव येतात. कोणी मला 100 रुपयाची मनी ऑर्डर पाठवतं, कोणी पोस्ट कार्ड पाठवतं, पोस्ट कार्ड, कोणी त्या ठिकाणी साडी पाठवतं, कोणी ब्लाऊज पीस पॅकिंग करून पाठवतं. आणि हे सगळं खूप इमोशनल असतं, खूप जिव्हाळ्याचं असतं. आणि ही प्रेम, हे असं प्रेम, हे अशी आपुलकी माझी माझ्या मतदारसंघासोबत मी जिवंत आहे तोपर्यंत राहू अशीच अपेक्षा आहे.
यामध्ये एक पत्र पण आहे, अत्यंत भावनिक पत्र आहे. काय त्या पत्रामध्ये उल्लेख आहे, काय सांगणार?
असं आता म्हणजे मी आमदार होण्याच्या आधीपासून मतदारसंघामध्ये राखी पाठवत असते आणि हे असं 15 वर्षानंतर पहिल्यांदा अशी वेळ आहे की मी आमदार नाही आहे. तर पण त्यांचं प्रेम काय माझ्यावर कमी नाही आहे. त्यांचं प्रेम खूप भरघोस मतं माझ्या मतदारसंघातल्या मंडळींनी मला दिलेली आहे आणि ती एक अपेक्षा आहे की हे प्रेम असंच कंटिन्यू राहील, म्हणून ते पत्र असतंच दरवर्षी एक.